नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, एकदम स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर दुपारचा टाईम आहे आणि दुपारच्या टायमाला जे घरातले एक्स्ट्राचे जे कामं असतात ते करायचे असतात, जे की सर्वच गृहिणी करतात. तर इथं लक्षात आलं की सकाळी जेव्हा स्वयंपाक केला होता तेव्हा समजलं की पीठ कमी आहे आणि आज दळून आणायचं आहे. 2 दिवस झाले लाईट नव्हती, कारण वातावरण खराब असल्या कारणानं 2 दिवस लाईट नव्हती आणि पीठही दळून आणता म्हणजे दळण दळून आणता आलं नाही. म्हणून म्हटलं आधी दळण निवडून घेऊ, म्हणजे दळण आज दळायला गेलं तर मग बाकीचे कामं होतात. तर मग इथं मी असंच दळण निवडायला बसली होती. आता इथं आमच्या घरचे गहू आहेत, घरचे म्हणजे जे आम्ही वावरात पेरतो तेच आम्ही वर्षभर गहू साठवून ठेवतो आणि तेच खातो. जसे गहू होतात, काही जास्त झाले तर त्यातले आम्ही काही विकतोही, पण आमच्या घरी विकत नाहीत, कारण असते ना ते प्रत्येक लेकीले माहेरचं काही ना काही द्यायचं असते. मग तसं आमच्या घरी आहे. मला ननद जेव्हा येतात तेव्हा मला घरचं काही ना काही लेक आहे ते आपल्या घरातली, म्हणून त्याच्यासोबत काही ना काही आईची माया हे सोबत जात असते. मी एक व्हिडिओ टाकला होता त्याच्याबद्दलही. तर माईची माया हे माहेरची माया हे लेकीसोबत जातेच कधीही. तर मग त्यासाठी आम्ही घरचे गहू विकत नाही, कारण मग कधीतरी ननद आल्या तर त्याच्यासोबत ते गहू द्यायचे असतात. तर डाळ असो किंवा काही नवाईचं कोणताही पदार्थ असो, काही केला काही बनवला तर मग ते त्याच्याजवळ म्हणजे त्याच्यासाठी पाठवून द्यावंच लागते. तर इथं दुपारच्या टायमाले दळण निवडायला बसली होती. आशू बाहेर गेला होता. तो बाहेर गेला त्याच टायमाला जसं की मी कामं करत असतो, जसं सगळ्याले माहीत आहे. तर इथं दळण निवडायला बसली होती आणि त्याचसोबत जसं की मी मागच्या व्हिडिओत बोलली होती की एक गृहिणी म्हणलं म्हणजे तिच्या मागं 10 गोष्टीचे 10 प्रकारचे प्रश्न असतात. जसं की तू असं नको करू, तसं नको करू, हे कायले करतं, ते कायले करतं. पण असते ना एखादी स्त्री जेव्हा कोणता निर्णय घ्यायचं म्हणते तर तेव्हा त्या निर्णयाच्या मागं तिच्या घरच्याचा सपोर्ट असणं महत्त्वाचं असते. आता होते कधी कधी की एखाद्या टायमाला असं होते की एक व्यक्ती आपल्याला सपोर्ट करते, दुसरा फक्त सपोर्ट करायचं फक्त नाटक करते की ठीक आहे बाबा तुला जे करायचं ते कर. पण नंतर थोड्या दिवसांनं म्हणा की कोणत्या गोष्टीबद्दल जर आपल्याबद्दल दुसऱ्याच्या मनात काही राग असेल, कोणत्या गोष्टीबद्दल असेल, म्हणजे मग तो राग तेव्हा काढत नाहीत. मग जेव्हा काही दिवस निघून जातात मग तो राग त्याचा फुटून निघते आणि फुटून निघाल्यावर मग आपल्याला त्या गोष्टीबद्दल टोमणं भेटते. तर प्रत्येक सुनवायरीचं तसंच असते. तर लग्नाच्या आधीची गोष्ट वेगळी आणि लग्नाच्या नंतरची गोष्ट वेगळी.
तर लग्नाच्या आधी कसं असते की एक मुलगी स्वतंत्र असते, तिला स्वतःचं जीवन जगायचा अधिकार असते. ते विचारते, तिच्या आईवडिलाला विचारते, तिला जे काही करायचं असलं ते एक वेळा विचारते. घरच्यांना जर नाही म्हटलं तर त्याच्यावर हट्ट करून किंवा मग काहीतरी नाटकं करून ते त्या गोष्टीला सहमती घेते. पण लग्नानंतर ती गोष्ट होत नाही. लग्नानंतर कसं प्रत्येक गोष्टीचं बंधन, प्रत्येक गोष्टीची मर्यादा आपल्या मागं आपल्यासमोर अशी मांडली जाते. आणि लग्नानंतर ते जबाबदाऱ्या, त्या मर्यादा, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात आणून दिल्या जातात की नाही, तू आता लग्न झालं, तुला नवरा आहे, तुला सासू आहे, सासरा आहे, घरदार आहे, मग तू ह्या ह्या गोष्टी करायला नाही पाहिजे, तू त्या गोष्टी करायला नाही पाहिजे. मग या गोष्टीचं बर्डन तिच्यावर टाकल्या जाते. मग तिची कोणत्याही गोष्टीची इच्छा असो, आता यूट्यूबवर व्हिडिओ टाकणेच एवढंच नाही, तर मग कोणतीही इच्छा असो, कोणाशी बोलायची इच्छा असो की कुठे कोणाच्या घरी जाऊन बसायची इच्छा असो किंवा मग शिक्षणाची असो आवड, काही दुसरं वेगळं काही करायची असली आवड, तर मग ह्या काही आवड असली तिला, कोणत्याही गोष्टीची आवड असली किंवा छंद असला तर तो छंद तिचा तिथंच संपून जाते. एक वेळा लग्न झालं म्हणजे कसं ते पायात बेडी टाकल्यासारखं मग तिच्यासोबत वागल्या जाते. आता इथं माझ्या घरी असं होते असं मी म्हणत नाही की मला घरची बी गोष्ट अशीच आहे म्हणून, पण हां ठीक आहे, एक वेळा लग्न झालं म्हणजे लय फरक पडते. लग्नाच्या आधीची गोष्ट कशी असते आणि लग्नानंतरची गोष्ट कशी असते. सगळ्या गोष्टी समांतर नसतात. काही गोष्टीत आपल्याला बंधन पडते, तर काही गोष्टीसाठी आपल्याला फ्रीडम असते. आता फ्रीडम असणं हे समोरच्या व्यक्तीवर अवलंबून करते की जो आपला जो पार्टनर आहे त्या व्यक्तीवर अवलंबून करते की या व्यक्तीनं जर आपल्यासोबत हा आयुष्यभराचा साथ आहे तुझा माझा, ठीक आहे, मग आता आयुष्यभराचा साथ आहे तर मग जे मला इच्छा आहे त्या जर तू पूर्ण करत असशील किंवा मग मला काही छंद आहे, काय अजून काही इच्छा आहे ते जर तुझ्यासमोर मांडल्या तर तू त्याला साथ दे. हां ठीक आहे, इच्छा मला जर काही अवांतर असतील किंवा मग बिनकामाच्या असतील तर त्याच्यावर तू बर्डन टाक, त्याच्यावर तू नकार दे. पण जर काही असे छंद असले की नाही, आपली बायको घरातच असते किंवा मग आपली सून घरातच असते, ती कुठे जात नाही, कुठे बसत नाही, कोणाशी बोलत नाही, मग ते घरातल्या घरात जर तिला काही असं काही करायचं असेल तर तिला करू द्यायला पाहिजे. आता मला घरची गोष्ट काही अशी वेगळी असते, एकजण हो म्हणते, एकजण नाही म्हणते. आता आमच्या घरी त्या दिवशी जसं मी मागच्या व्हिडिओत बोलले की सासूबाईचा नकार झाला या गोष्टीसाठी, सासूबाईचा नकार झाला या गोष्टीसाठी. पण एक असते, एक मिस्टर हो म्हणतात, दुसरं सासू नाही म्हणते. मी मागच्या व्हिडिओतच मी बोलले की 15 ते 20 दिवस मी कंटिन्यू म्हणजे व्हिडिओ टाकला नाही, घरी वाद चालू होते आणि त्याबद्दलच मी व्हिडिओ टाकला नाही. ते त्या टेन्शन टाकला नाही.
पण जसं की मी मागच्या व्हिडिओत बोलली की मला आता कंटिन्यू व्हिडिओ टाकायचे आहेत आणि व्हिडिओ टाकल्यावरही सासूबाईले, मेन गोष्ट आहे सासूबाई, जे मला सासू आहेत त्याला करून दाखवायचं आहे की नाही, मी घरात मी व्हिडिओ काढतो, मी व्हिडिओ अपलोड करतो, तर मलाही काहीतरी करायचं आहे, काहीतरी बनायचं आहे, म्हणून मी व्हिडिओ काढतो. तुमची सून कुठे घराबाहेर जात नाही, तुमची सून कोणाशी बोलत नाही, कोणाचं घेणं देणं नाही, कोणासोबत शिल्लक बोलत नाही किंवा कोणाशी असं संपर्क ठेवत नाही. फक्त ते व्हिडिओ काढते, तेही तिचे घराचेच व्हिडिओ काढते, ते असे दुसरे व्हिडिओ काही काढत नाही, काही नाचणं कुदणं नाही, काही दुसऱ्या गोष्टीचं काही नाही. ते ते तिचेच कामं करताना जे तिच्या दैनंदिन जीवनातले जे रोजचे घरातले कामं असतात तेच कामं करता करता ते व्हिडिओ काढते आणि ते सर्वांसोबत शेअर करते. आता त्याच व्हिडिओ जर मला वाव भेटली किंवा मग काही सबस्क्रायबर वाढले माले, तर तेच सासू उद्या मला लाड करतील, हरीक करतील की नाही, मला सुनीनं ज्या गोष्टीसाठी मी विरोध केला त्या त्या गोष्टीवरून तिनं काहीतरी करून दाखवलं, काहीतरी बनवून दाखवलं. आता यासाठी मला खरंच तुमच्या मदतीची गरज आहे. जेवढी तुम्ही मला मदत करसाल तेवढं माझ्यासाठी चांगलं आहे. मीही तुम्हाला मदत करतो. मला फक्त एक कमेंट करून सांगा की मी तुम्हाला मदत केली. मीही तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करतो. व्हिडिओ तुमचे म्हणजे व्हिडिओ तुमचे लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळे करून, पण माझे व्हिडिओ, माले व्हिडिओ जेवढे येत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कारण मला सध्या सध्या तरी या 2 ते 3 महिन्याचाच मला टाईम भेटला की 2-3 महिन्यात जर तुले जे करायचं आहे ते 2-3 महिन्यात करून दाखव, नाहीतर झालं तर ठीक 2-3 महिन्यात, नाहीतर त्याच्यासमोर जर तू अजून टाईम मागशील तर तुला भेटणार नाही, मग तुला तिथं चॅनल बंद करावं लागेल. म्हणून या 2 ते 3 महिन्यातच मला जे काय आहे ते करून दाखवायचं आहे. सासूबाईले सांगायचं आहे की नाही, मीही काही करू शकतो म्हणून. आता एक वेळा सासूबाईले करून दाखवलं म्हणजे 1000 सबस्क्रायबर जरी मला पूर्ण झाले ना, 1000 सबस्क्रायबर जरी या 2 ते 3 महिन्यात मला पूर्ण झाले तरी सासूबाईचा होकार येईन आणि समोरचे व्हिडिओ मी अजूनही तुमच्या साठी टाकत येईन. तर इथं दळण वगैरे दळून म्हणजे निवडून झालं होतं आणि जो पसारा असते म्हणजे कपडे वगैरे जे बाहेर होते वाहू घालेल ते घरात आणून घड्या करून सगळं आवरून पसारा ठेवून दिला होता. कारण अशी दुपारच्या बाहेर मी घरातच त्याला कोंडून ठेवतो. कोंडून म्हणजे कसं दोन्ही दरवाजे लावून ठेवतो आणि तो घरातच खेळवतो त्याले, कारण बाहेर ऊन जास्त असते म्हणून. कधी तर म्हणजे दिवसभर ऊन येते, मग नंतर 3-4 वाजले की पाण्याचं वातावरण चालू होते, पावसाचं वातावरण चालू होते. म्हणून त्याला मी घरातच खेळू देतो आणि जेवढं खेळीन तो तेवढं खेळू देतो त्याला मी.
मग तर त्याचं दिवसभर खेळणं झालं की मग तो कसं लेकरू घरात खेळते म्हटल्यावर पसारा तो करीनच, कारण तो 2च वर्षाचा आहे. म्हणजे 2 वर्षाचाही पूर्ण झाला नाही, तो पुढच्या महिन्यात 2 वर्षाचा होईल. तर पुढच्या महिन्यात तो 2 वर्षाचा होईल, तोपर्यंत कसं तो जेवढा घरात खेळते तेवढं मी त्याला घरात खेळू देतो. घरात जेवढा पसारा करायचा तुला कर, बाहेर मी त्याला जाऊ देत नाही. थोडा म्हणजे ऊन कमी झाली की मग त्याला मी बाहेर सोडतो खेळायसाठी. तो बाहेर मग त्याच्या आजोबासोबत म्हणा, बाबासोबत म्हणा किंवा आजीसोबत म्हणा, तो बाहेर थोड्या वेळासाठी मग खेळते. मग 4 वाजता, 4, 4:30 वाजतापासून तो घराच्या बाहेर गेला की मग 7, 7:30पर्यंत तो येत नाही, कारण मग तो तिकडेच खेळते. आणि तोपर्यंत मग माझे जेवढे घरातले कामं असतात, संध्याकाळचं रुटीन म्हणा किंवा मग स्वयंपाक भाजीचं म्हणा, ते सगळं मग मला 6, 6:30, 7पर्यंत आवरून घ्यावं लागते. तर इथं झाडून काढून झालं होतं, पण झाडून काढल्याबरोबर हे बा असं पावसाचं वातावरण चालू झालं होतं. तर आशू घरी आला होता, पाणी येणं चालू झालं होतं म्हणून आशू घरी निघून आला. तर थोडा वेळ खेळला इथंच आणि हेच होत नाही तर आशूचे बाबा आहे, असं पाणी चालू झालं ना, हे आशू असा बाहेर खेळायला जाते म्हणून त्याला घेऊन उचलून मी घरात घेऊन आली होती.
आशू. अय, अय, अय. जाय. तर ती बेंडकी आहे, ते पायापाशी घे. डसली व मायवर चड्डीत घुसली.
तर तो तेवढाच व्हिडिओ तुमच्यासमोर शूट झाला. पाणी थोडंसं थांबल्यानंतर आशूचे बाबा आले. आता पेरणी करायची आहे म्हणजे मग बियाणं आणणं महत्त्वाचं आहे. तर मग आशूचे बाबा तेच बियाणं घरी घेऊन आले होते. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. बाय.